पुण्यातील शिवाजीनगर भागामध्ये असलेलं डॉक्टर होमी भाभा रुग्णालय जे आहे ते अनेक वर्षांपासून बंद होतं. या रुग्णालयाच्या नूतनीकरणाचं काम चालू होतं, मात्र हे काम पूर्ण होत नसल्यामुळे त्या भागात राहणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. प्रामुख्याने प्रसूती होणाऱ्या ज्या महिला होत्या त्यांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होत होती, कारण त्या भागात हे एकमेव सरकारी रुग्णालय होतं आणि याच्याच विरोधामध्ये आज मनसेने आरोग्य अधिकाऱ्यांना भेटून त्यांना निवेदन दिलेलं आहे. आत नेमकी काय बातचीत झाली हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, आज तुम्ही भेटलेला आहात आतमध्ये, काय झालंय नेमकं आतमध्ये आणि कधीपर्यंत हे रुग्णालय चालू होईल असं तुम्हाला सांगण्यात आलं?
डॉक्टर होमी भाभा रुग्णालय जे आहे हे मुख्यतः प्रसूतीगृह आहे आणि हे फक्त एका ठराविक भागापुरती मर्यादित नसून की जनवाडी किंवा गोखलेनगर, याचा कार्यभाग फार मोठा आहे. आणि आजच्या तारखेला गेली 7-8 वर्ष होऊन गेली हे बंद आहे. ते बंद असल्यामुळे तिथल्या सगळ्या महिलांना प्रचंड गैरसोय होती आहे, अडचणींना सामोरं जावं लागतं आहे. हे होत असताना आम्ही वारंवार आमचे विभागाध्यक्ष आहेत विनायक कोतकर, आमचे उपशहराध्यक्ष आहेत सुहास बापू निम्हण, आमचे प्रदेशचे पदाधिकारी आहेत नरेंद्र तांबोळी आणि इतर आमचे सगळे पक्षाचे पदाधिकारी, आम्ही ह्या विषयावरती आमच्या महिला विभाग अध्यक्ष म्हणून आहेत जयश्रीताई मोरे, तर ह्या विषयावरती आम्ही गेले अनेक वर्ष तिथं आंदोलन करतोय, आम्ही तिथं पाठपुरावा करत आलो आहे. ना इथल्या अधिकाऱ्यांना, आपल्या आरोग्याच्या अधिकाऱ्यांना, बांधकामच्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना आम्ही तिथं वारंवार घेऊन आलो आहे. एकत्रित तिथं आम्ही मीटिंग केल्या, त्यांना दाखवले. हे सगळं करत असताना आज एवढ्या वर्षांनंतर ती वास्तू तिथं उभी राहिली. पण वास्तू उभी राहिली असताना तिथं जी आतमध्ये लिफ्ट लागली पाहिजे तर ती लिफ्टची जी काय स्टँडर्ड साईज असती ती साईज त्यांनी आतमध्ये बिल्डिंगचीच चुकवलेली आहे, समजून घ्या. म्हणजे हा एवढा मोठा एक गैरप्रकार ह्यात घडलेला आहे. तर हे घडत असताना आज तुम्ही परत आम्हाला तेच कारण देता की लिफ्ट लागत नाही म्हणून उशीर होतोय. म्हणजे दरवेळेस आम्हाला एक वेगळी तारीख दिली की आता 15 दिवसात सुरू होणार, 15 दिवसात सुरू होणार. आज आम्ही जे आरोग्य अधिकारी आहेत, प्रमुख आहेत, त्यांना आम्ही भेटलो. त्यांनी आम्हाला परत एकदा आश्वासन दिलं की उद्या OPD जी आहे ती तर आम्ही तिथं नक्कीच सुरुवात करू आणि प्रसूतीगृह आणि त्याला जे बाकीच्या गोष्टी आहेत त्यासाठी आम्हाला 1 महिन्याचा कालावधी द्या. तो आम्ही त्यांना म्हटलं 1 महिन्याच्या ऐवजी तुम्ही अजून 1.5 महिना आमच्याकडून घ्या. पण 1.5 महिन्यानंतर नाही झालं तर पक्षातर्फे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्मान्य राजसाहेब ठाकरे, सन्मान्य अमितसाहेब ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही तिथं फार मोठ्या पद्धतीने तीव्र आंदोलन करू. ज्या पद्धतीची गरज पडेल त्या पद्धतीचं आंदोलन करू. हा नागरिकांचा विषय आहे आणि ही काळाची गरज आहे आणि ह्याच्यावरती त्वरित त्यांच्याकडनं ॲक्शन ही झालीच पाहिजे. तर आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं आहे, त्यांना आम्ही वेळ दिला आहे, तो वेळ आम्ही तेवढा पाळणार. त्या पुढे मात्र आम्ही आमच्या पद्धतीने ह्याच्यात नक्कीच उतरू.
महिला सुद्धा आहेत ज्या त्याच भागात राहतात. ताई, किती गैरसोय होतीये हे जे रुग्णालय ते बंद असल्यामुळे?
लई प्रॉब्लेम होतो आहे. सगळं म्हणतात बंद आहे, बंद आहे, तर आम्हाला दुसरं दवाखान्यामध्ये जायला लागतो, तर प्रॉब्लेम होते आम्हाला लई.
तुम्ही काय सांगाल?
आता ही महिला जसं हिला आता 6वा महिना चालू आहे, जवळ जवळ हॉस्पिटल असेल तर ती तिथे नाव टाकून रेग्युलर चेकअपला जावं लागतं. काल एक जणीला त्रास चालू झाला, शेवटी तिला कमला नेहरूला ॲडमिट करावं लागलं. म्हणजे इमर्जन्सीमध्ये हे प्रॉब्लेम येतात. जवळ हॉस्पिटल चालू झालं तर बायकांची नक्कीच सोय होईल.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण अनेक दिवसांपासून पाठपुरावा करत होतात या रुग्णालयाच्या संदर्भात. आता एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे त्यांनी, तर एवढ्या कालावधीत जर हे काम पूर्ण झालं नाही तर मग मनसेतर्फे कोणती भूमिका घेतली?
तर मग जे मनसेतर्फे जी भूमिका घ्यायची, जसे आपण म्हणतो खळखट्याक, तर ती भूमिका घेतली जाईल.
नक्कीच आपण पाहतोय की मनसेचे हे सगळे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर या भागातील स्थानिक महिला सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत आणि 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीत या रुग्णालयाचं काम पूर्ण होईल आणि इथला जो प्रसूती विभाग आहे तो सुद्धा चालू होईल असं आश्वासन सध्या तरी आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. जर हे आश्वासन पूर्ण झालं नाही तर मात्र मनसे स्टाईलमध्ये खळखट्याक पद्धतीने आंदोलन करू असा इशारा सुद्धा मनसेच्या सर्वच कार्यकर्त्यांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.